त्याच्यामध्ये तुम्ही ह्यांच्यासोबत आहात ना?
सुशांत रे.
सुशांत रे यांच्या ते सिद्धार्थ रे म्हणून पण त्यांना ओळखलं जातं ना?
हो, हो, हो. हो, सिद्धार्थ म्हणजे मला वाटतं हिंदी सिनेमा जेव्हा त्यांनी केलं, मला वाटतं वंश वंश जेव्हा त्यांनी केलं तेव्हा त्याच्यामध्ये तो सिद्धार्थ या नावाने आला.
हां. ते सिद्धार्थ, हां. सिद्धार्थ, हां. पण आज तेही आपल्यात नाहीयेत. पण तुम्हाला त्यांच्या आठवणी, कारण ते खूप हां.
खूप लोक नाहीये, तो आहे होता. त्याचबरोबर सुधीर जोशी आमचा अतिशय जवळचा मित्र माझा आणि अशोकचा.
हो, हो, हो.
म्हणजे Sudhir is more than a friend, he was a family. त्याचं कधी मढला वगैरे शूटिंग असतं तर तो माझ्या घरी राहायचा सुद्धा आणि तो मला नेहमी भोपळ्याचे घारगे करायला सांगायचा.
हं, हं, हं.
त्याला माझ्या हातचे घारगे अतिशय आवडायचे.
ओह!
म्हणजे मी त्याच्यावर सिरियलमध्ये प्रोडक्शन केलं, तर मी सिरियलमध्ये काम केलंय, फिल्ममध्ये काम केलंय, नाटकात काम केलंय.
हं.
श्रीमंत नावाचं माझं नाटक होतं. म्हणजे मी जेव्हा काय म्हणू, गॅप घेतली माझ्या या अभिनय क्षेत्रात माझा मुलगा झाल्यानंतर, शेवटचा मी 3 मराठीत सिनेमा केला माझा छकुला, हिंदीमध्ये केला किंग अंकल आणि नाटक केलं श्रीमंत तेंडुलकरांचं.
हो. हं. माझा, हां, ते हं, हं. हं. आणि नंतर एक तुम्ही ब्रेक घेतला.
त्यानंतर 14 वर्ष मी काम नाही केलं.
हां, हां.
आणि 14 वर्षाच्या गॅप नंतर जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा मी ठरवून हेतुपुरस्सर मी नाटकाने घेतली, कारण नाटकाला एक प्रोसेस असतो. तुम्ही जेव्हा काम करत नसता, इतक्या वर्षांनी काम करता, तेव्हा काम करायची पद्धत, एक्सप्रेस व्हायची पद्धत बदललेली असते.
हं. खूप बदललेलं असतं.
तर ते कसं आहे हे समजायला नाटकाला 1 महिन्याची रिहर्सल्सची एक प्रोसेस असते, जी सिनेमाला किंवा टेलिव्हिजनला नसते.
हं. हं, हं. त्याला नसते. हं, हं.
त्यामुळे मी ठरवून नाटक करायचं ठरवलं आणि प्रतिमानी मला विचारलं, प्रतिभा कुलकर्णींनी, अतिशय छान दिग्दर्शिका आहे ती, ती माझी बऱ्याच वर्षानंतरची पहिली दिग्दर्शिका.
हं, हं. हं.
महेश मांजरेकरनी प्रोड्यूस केलं होतं आणि सुधीर भटनी, सुयोगनी ते त्याचं नियोजन केलं होतं पूर्ण त्या नाटकाचं.
हं, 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 हं.
खूप छान नाटक होतं ते, फारच छान नाटक होतं.
हं, हं. मला इथे आणखीनही माझ्या वाचनात आलं, की माझा छकुला तुम्ही जेव्हा केलात तेव्हा म्हणजे प्रेग्नन्सी तुम्ही कॅरी करत होतात की त्याच्यानंतर?
नाही, नाही. नाही, अनिकेत झाल्यानंतर केला मी तो.
त्याच्यानंतर तो सिनेमा केलेला आहे तुम्ही.
हो.
त्यामुळे मला एक तर विचारायचं आहे, की 14 वर्षाचा ब्रेक एका अभिनेत्रीसाठी जर आपण म्हटलं ना, की एक तर वयाने आपण वाढतो, आपले बरेच हार्मोनल चेंजेस, बॉडी चेंजेस बरेच होत असतात आणि आपल्यावर एक मोठी जबाबदारी असते, म्हणजे प्रत्येक सर्वसामान्य स्त्रीच्या ह्याने मी म्हणते, आणि मग ती कट्टू येते, की आपलं मूल घरी असतं आणि मग आपण त्याला सोडून येत असतो आणि तो ब्रेक तुम्ही त्याच्यासाठी घेतलात.
पण तो ठरवून घेतलेला ब्रेक होता. म्हणजे मला माझ्या मुलाच्या सगळ्या जडणघडणीतला साक्षीदार व्हायचं होतं.
हं.
I had working mother. तर तेव्हाच मला वाटलं होतं उद्या माझं लग्न झालं आणि मला मूल झालं ना, तर I will take a break for him.
हं.
हे असं मी ठरवून त्याच्यासाठी, संसारासाठी माझा ब्रेक घेतला होता. कारण तेव्हा अशोक सतत कोल्हापुरात असायचे, खूप पाठोपाठ सिनेमे असायचे, मुंबई इंडियाच्या बाहेर पण तेव्हा हिंदी सिनेमे पण बऱ्यापैकी करत होते.
हं. शूटिंग आणि हं, हं.
तर दोन्ही पेरेंट्स त्याच्या आयुष्यातनं मिसिंग आहेत हे मला नको होतं.
हं.
एक तरी पेरेंट त्याला असणं, म्हणजे माझ्या आईने ते मूल वाढवायचं ते मला, म्हणजे सी, ते ज्या स्त्रियांना ते करावं लागतं किंवा त्यांचा तो चॉईस आहे, त्यांना काही मला कमी लेखायचं नाही. हा, मला असं वाटतं if I can If I have a choice, मला स्वतःला संसार करायला जास्त आवडेल आणि ते ठरवूनच मी, म्हणजे मला ना अशोकने सांगितलं ना कोणी सांगितलं, मी ते ठरवूनच तो ब्रेक घेतला होता. 2-3 खूप महत्त्वाच्या गोष्टी हातातनं गेल्या त्याचं तू म्हणशील, मी असं म्हटलं तर ते एक काय म्हणू, it won't be true, म्हणजे खोटं ठरेल असं म्हणणं, दांभिकपणा ठरेल की मला काही वाटत नव्हतं.
खूप उत्तम नाटक एक तुमच्याकडनं गेलंय. मला वाटतं ते नाटक मी स्वतः ते केलं होतं कॉलेजमध्ये, कुसुम मनोहर लेले आणि हां.
कुसुम मनोहर लेले. तेव्हा माझ्याकडे आला होता हा आणि म्हणाला होता की तू हे नाटक निवेदिता तू करावंस अशी माझी खूप इच्छा आहे, अशोक समय. पण तेव्हा मला ते शक्य नव्हतं आणि माझ्या मुलाला लहानपणी चाइल्ड अस्थमा होता, त्यामुळे तसं त्याला सोडून जाणंही मला शक्य नव्हतं. दुसरं माझं मिस झालं ते तारा नावाची मालिका, जी पहिली मालिका सगळ्यांना ह्याच्यामध्ये आली, ती तारा नावाची मालिका मिस झाली.
मालिका. हां, हां. हां. हो.
कारण ताराच्या आधी ये जो है जिंदगी जी मी मालिका केली होती हिंदी, त्याच्यात रमण कुमार त्याचा दिग्दर्शक होता.
हं. हं, हं, हं.
रमण कुमार, मंजुल सिन्हा आणि कुंदन शाह ह्या 3 लोकांनी ती डिरेक्ट केली होती, वेगवेगळे एपिसोड्स.
हं. हं.
तेव्हा रमणनी मला अप्रोच केली, ती रमण कुमारची मालिका आहे तारा ही. तर आणि तेव्हा Vinita Nanda also I knew her very well, नंतर she was a writer for Tara.
हं.
So Tara आणि सरकार नावाचा सिनेमा माझ्याकडनं मिस झाला.
ओह!
एवढा खूप मोठ्या अभिनेत्याबरोबर करायला मिळालं असतं काम.
हो. <laughs>
<laughs> एनिवे, बघू पुढे अजूनही कधी नशिबात असेल तर होईल, तर ठीक आहे.
हो, हो. हो. निश्चित, निश्चित.
पण मी त्यांची फॅन आहे, त्यांचं कामही मी बघू शकते, that's okay. So मला म्हणायचं येस, या 3 गोष्टी माझ्या आयुष्यातल्या मिस झाल्या.
हं.
मला कुसुम मनोहर लेले बघताना वाटलं होतं अरे आपण मिस केलं, पण सुकन्याने इतकं अप्रतिम काम ते केलं होतं, खूपच छान काम केलं होतं, त्यामुळे अप्रतिमच झालं होतं नाटक.
हं.
पण येस, माझ्याकडनं या 3 गोष्टी तेव्हा त्या काळात मिस झाल्या, ज्याचं तू म्हणशील तर हो होऊ शकतं. मला वाईट थोडंसं वाटलं, कारण तुम्हाला काहीतरी चूज करायचं होतं ना, तर कुठेतरी आई आणखीन बायको आणि गृहिणी ह्याच्यामध्ये कुठेतरी माझ्यातल्या अभिनेत्रीवरती मीच अन्याय केला. पण ते कधी कधी काय म्हणूया आपण, तो अविभाज्य घटक असतो तुमच्या आयुष्यात आणि कधी कधी ते तुम्हाला तो चॉईस करावा लागतो, काय करायचं हा तुम्हाला ठरवावं लागतं, ते हे का ते का काय ते नक्की करायचं.
हं.
तर ते मी ठरवून नाही काम करायचं असं ठरवून नाही केलं.
आणि एक म्हणजे आमच्या ह्याच्यात दिसण्यात येतं, की इंडस्ट्रीचा एक असा अधोरेखित नियम आहे, की विवाहित अभिनेत्यापेक्षा अभिनेत्रीचं लग्न झालं, की तिचा एक डिमांड कमी होतो किंवा तिच्याकडे कामं कमी जातात असं आहे?
पण सगळ्यांनी आता खोटं ठरवलंय. Look at Kareena Kapoor, look at Alia Bhatt, look at them, ते केवढ्या यांनी का मराठीत पण आहेत की नाही, कितीतरी अभिनेत्री आहेत ना की ज्या लग्न, आता बघ मधुरा केवढी करतेय काम, कितीतरी उर्मिला
असं आहे? हं, हं. पण हे हिंदीत होतं. मराठीमध्ये मला जाणून घ्यायचं असं फरक पडतो असं? जसे तुम्हाला रोल्स हवेत. हं, हं. लिमिटेशन्स येतात, की नाही मी हे करणार नाही, आत्ता मी हे नाही करणार किंवा आत्ता मला हं.
नाही, Priya Bapat, look at her, तिने तर काय म्हणजे धैर्याने तिने उत्तम उत्तम रोल्स केले आणि city of dreams सारखा, लुक ॲट हर.
City of dreams. हो, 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 हो.
आणि Umesh also, I admire both of them की उत्तम व्यावसायिक कपल आहे ते. आणि It's depends upon तुम्ही कोणाशी तुमचं लग्न झालं.
हं.
तर माझा नवरा तर अतिशय पर्टिक्युलर होता. त्याचं म्हणणं असायचं, इथे काम करायला आला ना, मग ते काम करायचं, नाही तर घरी बसून पोळ्या लाटायच्या. तिकडे मी असं चालेल का, तसं चालेल का, नाही.
वाह! हे पाहिजे.
तो टोटल प्रोफेशनल आहे, मग ते करायचं तिकडे, कारण तो तुमच्या कामाचा एक भाग आहे.
भाग आहे.
It is not something, it is not personal.
बरोबर.
हा तुमच्या कामाचा एक भाग आहे.
हं.
आज नर्सेसनी जाऊन बेडपॅन त्यांना द्यावा लागतो, तो पण त्यांच्या कामाचा एक भाग असतो.
हो.
उद्या तुम्ही म्हणाल एक फिमेल नर्स आहे, हिचं लग्न झालं, हिने का अशी कामं करायची, तो त्यांच्या कामाचा भाग आहे.
बरोबर. हं, हं, हं.
आज मेल गायनेकोलॉजिस्ट पण असतात, तो त्यांच्या कामाचा भाग आहे.
हो. बरोबर.
You can say की I will not go to a male gynaecologist.
बरोबर.
तसंच अभिनय करताना क्लोज प्रॉक्सिमिटीमध्ये समोरच्या कलाकाराबरोबर येणं हा तुमच्या कामाचा भाग आहे.
हं.
हा कधी होत असेल, तुम्ही जर स्वतःला व्यवस्थित मेंटेन नाही केलं, तुम्ही जर वेडवाकडं जाड होऊन दिलं, तुम्ही तुम्हाला स्वतःला ग्रूम नाही केलं, तर मग होऊ शकतो तुम्हाला त्याचा परिणाम.
हं. हं. बरोबर.
पण if you keep yourself proper well maintain, I don't think there should be any problem की तुमचं लग्न झालंय म्हणून काही गोष्टींमध्ये बदल घडेल.
हं. निश्चित. 14 वर्षाच्या ब्रेकवर आपण आलोय. थोडंसं परत आधी जाईन मी, की बाळाचा बाप ब्रह्मचारीच्या सेटवर म्हणजे मी असं ऐकलंय, कारण एकदा मीच तुमची मुलाखत घेतली होती खूप आधी, खूप वर्ष आधी. तेव्हा तुम्ही असं म्हणालात की बाळाचा बाप ब्रह्मचारीच्या सेटवर अचानक असं ठरलं की आता लग्न करूया आणि गोव्याला आम्ही गेलो आणि मंगेशीच्या देवळात का कुठे तिथे लग्न केलं.
हो, अचानक नाही ठरलं. म्हणजे ठरवलं तर लग्न करायचं, तारीख वगैरे ठरवणं तसं तेवढं अचानक नाही, कारण तसं प्लॅनिंग केलं होतं.
हं. हां.
गोव्याला मंगेशीच्या देवळात जाऊन करावं असं व्हावं, अशोकच्या आईंची पण तशी इच्छा होती आणि म्हणून आम्ही तिथे मंगेशीला जाऊन लग्न केलं.
हं.
अशोकचे मावस भाऊ खवटे कुटुंबीय, अनिल खवटे, नूतन खवटे, ते माझ्यासाठी खूप अगदी जवळचे आहेत.
हं.
माझे दीर सुभाष सराफ, जाऊ स्मिता, असं सगळ्यांनी मिळून ते सगळं ते अरेंज केलं होतं आमचं आणि आम्ही तिथे मंगेशीच्या देवळात लग्न केलं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
<laughs>
मग त्या सेट नंतर लग्न झालं. म्हणजे त्या चित्रपटाच्या ह्याच्यानंतर लग्न झालं त्यावेळेला. पण मला सांगा, जेव्हा तुमच्यामध्ये असं असतं ना, की म्हणजे लग्न करायचे ठरलंय किंवा मला ही व्यक्ती आवडतेय असं आपल्याला जेव्हा कळतं आणि समोरच्या व्यक्तीला ते माहीत आहे की नाही हे आपल्याला माहीत नसतं. म्हणजे तुमची एकंदरीत जर्नी कशी होती ती?
अगं किती वेळा बोललो आम्ही त्याच्याबद्दल.
आणि इतक्या वर्षाचा संसार झाल्यानंतर आम्हाला ते किस्से ऐकायला एवढे आवडतात की
<laughs> नाही, किस्से म्हणजे असं काय किस्से असं नाही. येस, मी ठरवलं तर मी लग्न करीन तर त्याच्याशीच करीन असा हा माझा निर्णय होता. तो मला तेव्हा सांगत होता की थांब, नको, आमच्या वयामधलं अंतर वगैरे लक्षात घेऊन.
हं.
पण मी त्याला कन्व्हिन्स केलं माझ्याशी लग्न करायला.
ती कन्व्हिन्सिंग पॉवर आजच्या मुलींना <laughs> मिळाली पाहिजे, की कसं म्हणजे आपल्याला जो माणूस आवडतोय त्याच्याशी लग्न करणं आणि तुमचं ठाम मत असणं किंवा तुम्ही कन्फ्युज असणं किंवा त्या गोष्टीसाठी तुम्ही संयम ठेवणं, की ही गोष्ट मिळवण्यासाठी तो संयमही महत्वाचा आहे.
<laughs> हां. नाही, नाही, मी कन्फ्यूज नक्कीच नव्हते. हो, हो, हो.
कारण आज आपण पाहतो तो कोणाकडेच नाहीये.
कसं <laughs> नाही, संयम नाही याच्यामध्ये त्या मुलांची चूक नाही का आजकालच्या मुलांची.
हं.
आम्ही पेरेंट म्हणून कुठेतरी चुकलोय असं मला वाटतं.
<chuckles> हं.
कारण तो संयम शिकवावा लागतो. जो आम्हाला आमच्या आई-वडिलांनी शिकवला.
Yes, of course.
मग कुठेही जाताना भूक लागली की सांगायचं घरी जाऊन खायला मिळेल.
हं.
पाणी पाहिजे घरी जाऊन पाणी मिळेल. आता काय करतो आपण, गाडी थांबवतो, मुलाला एक पाणी घेऊन देतो, रफल्स घेऊन देतो, वॉशरूमला जायचंय, गाडी थांबवतो, हॉटेलमध्ये नेतो.
पाणी देतो. हो, हो.
ते कसे पेशन्स शिकतील जर आपण त्यांना शिकवलाच नाही तर?
हं. येस. बरोबर.
निश्चित.
तो आमचे आई-वडील हे जास्त बेटर पेरेंट्स होते दॅन our जनरेशन असं मला वाटतं.
हं. हं.
त्याच्यामुळे तो बरं आता प्रत्येक घरात एकच राजकन्या, एकच राजपुत्र. मग घरामध्ये काय बनेल ते त्याच्या आवडीचं बनेल. टीव्हीवरती प्रोग्राम काय बघायचा तो त्याच्या आवडीचा बघायचा. बाहेर जेवायला कुठे जायचं त्याला जे आवडतं तिथे जायचं. So he feels that he is the नाही, that child starts feeling he special.
त्यामुळे नाही हे आन्सर त्यांना माहिती नाहीये.
Yes, you are special.
हं.
You are special for me.
हं.
मग बाहेरच्या जगात सुद्धा मग बॉस ओरडला की ते वाईट वाटणं किंवा राग येणं, संताप येणं.
हं.
म्हणजे जसं पूर्वीच्या काळी कोणी अशोक म्हणायचा ना त्याच्या वेळेला, जर काही चूक केली तर वडील जाऊन मास्तरांना सांगायचे, ह्याला ना बडवून काढा पट्टीने किंवा छडीने असं. आता नंतर नंतर ते सगळी संकल्पना बदलत गेली त्या बाबतीतली.
निश्चित, निश्चित.